कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण 1. कर्णाचे सत्यदर्शन. आजपर्यंत महर्षी व्यासप्रणीत महाभारताने अनेक प्रतिभावंतांना नवनवे विषय वा कथानके पुरवून त्यांच्या प्रतिभेला कृतार्थ केले आहे. कालिदास, भारवी, माघ, हर्ष इत्यादींनी संस्कृतात रचना केली, तर ज्ञानेश्वर, मुक्तेश्वर, मोरोपंत, रघुनाथ पंडित इत्यादी प्राकृत कवींनी मराठी ग्रंथांतून महाभारत सर्वसुलभ केले. गेल्या काही वर्षात मराठी साहित्यात महाभारतासंबंधी विवेचनात्मक व ललित कृतींची काही लेखक लेखिकांनी रचना केलेली आढळते. त्यातही या मराठी ग्रंथनिर्मितीतील अधिकांश रचना ही विशेषतः कुंतीपुत्र कर्णावर आधारित आहे. कर्ण हा एक अलौकिक महापुरुष असल्याचा ह्या संशोधकांना नवाच शोध लागला असून त्यामुळेच कर्णाला न्याय मिळावा, त्याच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडून ह्या यथार्थ परंतु उपेक्षित महात्म्याला समाजात मानाचे स्थान प्राप्त करून द्यावे ही प्रामाणिक तळमळ या लेखनातून दिसते. निदान तळमळीचा भास तरी जाणवतो. याचा अर्थ असा नव्हे की कर्णावर या नवीन लेखकांनीच प्रथम प्रकाश टाकला आहे, तर कै. परांजपे यांनी अगदी प्रथम पहिला पांडव हे कर्णजीवनावर पहिले नाटक लिहिले. त्यानंतर नाव घेण्यासारखा प्रयत्न म्हणजे श्री वि. वा. शिरवाडकरांनी लिहिलेले कौंतेय हे नाटक. कौंतेयनंतर लागलीच एकट्या कर्णावरच अशी स्वतंत्र पुस्तके जरी झाली नाहीत तरी महाभारतासंबंधी काही विवेचनात्मक पुस्तके प्रसिद्ध झाली. या पुस्तकातील एखादे प्रकरण कर्णजीवनावर खर्ची पडले आहे. यापैकी श्रीमती दुर्गा भागवत यांचे व्यासपर्व हे एक व दुसरे म्हणजे शं. के. पेंडसे यांचे महाभारतातील व्यक्तिदर्शन. दोनही पुस्तके मनोविश्लेषणात्मक असली तरी आतील सर्वच विधाने ही व्यासांच्या महाभारताला न्याय देणारी नाहीत हे स्पष्ट आहे. या दोनही पुस्तकातील कर्णावरची दोन प्रकरणे एक प्रयत्न म्हणून येथे नोंद करीत आहे. इतर प्रकरणातील विधानांशी सध्या कर्तव्य नाही. त्यानंतर केवळ कर्णावर कर्णासाठी लिहिलेली पुस्तके म्हणजे मृत्युंजय ही श्री शिवाजी सावंतांची कादंबरी.
व श्री आनंद साधले यांची महापुरुष ही कादंबरी. श्री साधले यांनी कर्णजीवनावर कादंबरी लिहिण्यापूर्वी संपूर्ण महाभारतालाच गवसणी घालण्याचा एक प्रयत्न हा जय नावाचा इतिहास या पुस्तकात सत्यान्वेषणाच्या अभिनिवेशाने केलेला आहे. याच पुस्तकात कर्णावरती एक दोन प्रकरणे खर्ची पडलेली आहेत. त्याच सुमारास इरावती कर्वे यांनी महाभारतासंबंधी संशोधनात्मक चर्चास्वरूप असे युगांत हे पुस्तक लिहिले आहे. त्यातही मी कोण हे प्रकरण कर्णासंबंधीच लिहिले आहे. श्री गो. नी. दांडेकर यांनीही कर्णायन या नावाची भावकथा भावुकतेने स्वतंत्र पुस्तकात रंगविली आहे. महाभारताहून वेगळा. मराठी कर्णासंबंधीच्या लेखनाचा व लेखक लेखिकांचा हा ढोबळमानाने आलेख. कोणाही वाचकाला हा आलेख पाहिल्यावर असे वाटणे अर्थातच स्वाभाविक आहे की कर्णासंबंधीचे हे लेखन मूळ महाभारताला प्रमाण मानूनच केले असणार, कारण कर्णाचे व्यक्तिमत्व ही काही कविकल्पना नाही. कर्ण हा तर व्यासांच्या महाभारतातील एक सामर्थ्य संपन्न दानशूर वगैरे असल्याचे प्रत्येकाला ठाऊक आहे. परंतु या नवीन लेखनातील कर्ण मात्र व्यासांनी रेखाटलेल्या कर्णापेक्षा फार फार वेगळा आहे असे माझ्यासारख्या महाभारताच्या डोळस वाचकाच्या ध्यानात आल्यावाचून राहत नाही. मूळ महाभारत वाचताना वाटेत भेटलेला कर्ण हा वाचकाला गळ्यातील ताईत वाटेल असे चित्रण मुळात व्यासांनीच केलेले नाही. आणि तरीही हे नामवंत लेखक जेव्हा महाभारतकालीन इतर समाज नेत्यांच्या तुलनेने कर्णावरती शेकड्यांनी पाने खर्ची घालून त्याची प्रतिमा अधिक उजळ करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा त्याचा खरा अन्वयार्थ काय बरे असेल? ही मंडळी कर्णाची प्रतिमा रंगविताना महाभारताला डावलून काहीही लिहिणार नाहीत असे जर एखाद्या वाचकाला वाटले तर ते गैर का ठरावे? ठरणारच नाही. आम्हीही जर मूळ महाभारत वाचले नसते तर आमचेही मत वरीलप्रमाणेच झाले असते व आम्हीही या लेखकाचे आंधळे अनुयायी आणि या नवीन कर्णाचे जन्मोजन्मी दासानुदास झालो असतो. परंतु एखाद्या कुटुंबातील एखादा चांगला सद्वर्तनी मुलगा जर घरातील बाहेरील थोरामोठ्यांकडून दुष्ट किंवा दुर्वर्तनी ठरवण्याचा वारंवार प्रयत्न होऊ लागला तर तो मुलगा सज्जन असूनही त्रयस्थाला अकारण दुर्जन वाटू लागतो. तसेच दुष्ट व्यक्ती अनेक थोरा मोठ्यांनी सज्जन ठरवण्याचा अट्टहासाने प्रयत्न करताच ती दुष्ट व्यक्ती अत्यंत दुष्ट असली तरीही त्रयस्थाला कमालीची सज्जन भासू लागते. सातत्याने एखाद्या व्यक्तीला सज्जन वा दुर्जन ठरवण्याच्या परिणामी ती व्यक्ती जशी मुळात असते त्यापेक्षा जशी रंगविली जाते तशीच ती इतरे जणांना दिसते. चोर असूनही एखादा राजा त्याला साव म्हणू लागताच प्रजाही त्या चोराला साव म्हणून समजू लागते. असाच प्रकार कर्णाच्या बाबतीत या लेखकांनी केल्यामुळेच आजच्या वाचकांना कर्ण हा महाभारतातील एकमेव पुरुषोत्तम मृत्युंजय महापुरुष धीरोदात्त नायक, कृष्णाचे दुसरे रूप इत्यादी इत्यादी वाटू लागला आहे. कल्पना नव्हे, इतिहास. महाभारत हा इतिहास आहे, म्हणजे हा जयनामक इतिहास आहे असे स्वतः व्यास महर्षीच महाभारतासंबंधी प्रारंभीच सांगतात. म्हणजे महाभारत व्यासनामक महाकवीचा केवळ मेघदूतासारखा कल्पनाविलास नव्हे, तर घडलेल्या घटनांचा एक सुसूत्र आलेख. महाभारत म्हणजे स्थल काल परिस्थितीचा सूक्ष्मातिसूक्ष्म तपशीलवार सुसंगत घटनांचा, लहान थोर प्रसंगांचा शब्दबद्ध आविष्कार. अशा ऐतिहासिक महाभारतातील एखाद्या ऐतिहासिक व्यक्तीचे संशोधन करण्याचा सोपा आणि सरळ मार्ग कोणता? मूळ महाभारत पुन्हा पुन्हा वाचणे, त्याचे परिशीलन, चिंतन, मनन करणे हा का मूळ महाभारतासंबंधी आजच्या लेखक लेखिकांनी लिहिलेले लेखन <clears throat> प्रमाण मानावयाचे? महाभारतातील कोणाही व्यक्तीचे संशोधन करावयाचे तर ते मूळ महाभारत ग्रंथावरूनच करणे आम्ही अधिक प्रमाणभूत मानतो. आमच्या या विधानाच्या बाबतीत कोणाचेही दुमत होईल असे आम्हाला सुतराम वाटत नाही आणि म्हणूनच उपरोक्त लेखक लेखिकांनी कर्णासंबंधीचा उच्चरवाने उद्घोष सुरू केल्यामुळे आम्ही व्यासांच्या मूळ महाभारतातील कर्णाचा शोध घेण्याचे ठरविले आणि सर्व वाचकांना कर्णाचे सत्यदर्शन घडवावे म्हणून केवळ सामाजिक भूमिकेतून या सत्यशोधनास आम्ही उद्युक्त झालो. म्हणून या लेखमालेचे नाव कर्ण खरा कोण होता. उपनिषदे, वेदवाङ्मय, रामायण, महाभारत, 18 पुराणे, षटशास्त्रे, शांकरभाष्य, संस्कृत साहित्य भांडार तसेच ज्ञानेश्वरी, नामदेव गाथा, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा, दासबोध व संत तुलसीदासाचे रामायण इत्यादी वाङ्मय ही भारतीयांची अस्मिता आहे. हे ग्रंथकार, त्यांचे ग्रंथ हेच भारत राष्ट्राचे राष्ट्रीय मानदंड आहेत असे आम्ही मानतो. व्यासांचे महाभारत हा तर विश्वग्रंथ आहे. हा ग्रंथ किंवा यातील कोणत्याही स्त्री पुरुष व्यक्तिरेखेवर संशोधन करून नवीन प्रकाश टाकायचा असेल तर मूळ महाभारतातील वर्णनेच गृहीत धरणे आवश्यक आहे. या सरळ भूमिकेतून जर कोणी तसा प्रयत्न केला तर तो एक स्तुत्य उपक्रम ठरेल. परंतु महाभारतातील एखाद्या दुष्ट व्यक्तीला नवीन दृष्टिकोन या नावाखाली जर कोणी मोठा लेखक थोर महापुरुष करण्याचे धाडस करीत असेल तर व्यक्ती स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य या नावाखाली ते क्षम्य मानायचे का? हा आमच्यासमोर मूळ प्रश्न आहे. त्याचबरोबर एखाद्या धर्मशील थोर पुरुषाकडून जर अन्याय्य वर्तन घडत असेल तर तेही निंद्य ठरवायला कोणतीही हरकत नसावी. महाभारतकालीन किंवा एखाद्या ऐतिहासिक थोर व्यक्तीच्या जीवनाविषयी सर्वकष विचार करताना सारासार विचार असणे आवश्यक आहे. तद्वत एखाद्या दुष्ट किंवा क्रूर व्यक्तीला थोर करण्याच्या प्रयत्नात इतरांनाही नीच ठरवण्याचे कारण पडू नये असे आम्हाला वाटते. महाभारत या प्राचीन इतिहासातील अनेक नामांकित ऐतिहासिक स्त्री पुरुष नायक नायिका सर्वच प्रसिद्ध आहेत. विशेषतः कौरव पांडवांच्या संदर्भातच हा सर्व ग्रंथ निर्माण झाला असल्यामुळे कौरव पांडवांच्या संबंधातील व्यक्ती या अधिक प्रसिद्ध झालेल्या आहेत. भीष्म, द्रोण, कृप, धृतराष्ट्र, गांधारी, पांडू, कुंती, कौरव, पांडव, द्रौपदी, श्रीकृष्ण व कर्ण या सर्व व्यक्तिरेखा ऐतिहासिक म्हणूनच प्रसिद्ध आहेत. यापैकी कर्ण हाही एक ऐतिहासिक पुरुष म्हणून गणला जातो. आज आपणास जरी कर्ण ही महाभारतातील एक प्रसिद्ध व्यक्ती म्हणून परिचित असली तरी महाभारतकालीन समाजात आणि समाजनेत्यांकडून या कर्णाला कधीही प्रशस्तीपत्रक मिळालेले नाही. स्वभाव, दानत, चारित्र्य, शौर्य, असाधारण कर्तृत्व, अलौकिक महापुरुषत्व इत्यादी दृष्टीने कर्ण हा इतरांच्या समोर थिटा, क्षुद्र, अगदी नगण्य भासतो. नगण्य असल्यामुळेच तर तसा तो निस्तेज दिसतो. महाभारतातील सत्य हे असे कठोर आहे. महर्षी व्यासांनी महाभारतात कोणत्याही व्यक्तिरेखेचे वर्णन करताना कोणत्याही स्त्री पुरुषाचे गुणदोष लपविलेले नाहीत, कोणावरही अन्याय केलेला नाही आणि कोणाचा अधिक्षेपही केलेला नाही. धर्मज्ञ धर्मराजाचे चित्र रंगविताना व्यासाची प्रतिभा धर्मराजाचे द्यूताचे व्यसन किती विलक्षण आहे हेही निर्विकारपणे दाखवते आणि धर्मपरायण असलेला भीम दुःशासन मेल्यावरही त्याचे रक्त किती आसुरी आनंदाने प्राशन करतो तेही अलिप्तपणे दर्शवते. म्हणजेच व्यास चांगले आहे त्याला चांगलेच म्हणतात, परंतु वाटाईला मात्र ते चांगले म्हणत नाहीत. व्यासांचा कर्ण हा खरोखरीच कोणी अलोकसामान्य असा महापुरुष मुळात होता का? त्याच्यावर काही अन्याय झाला होता का? तो सूतपुत्र म्हणून त्याचा अधिक्षेप कोणी व का केला? तो योग्य होता का अयोग्य? त्याचा पराक्रम अलौकिक होता की सामान्य? त्याची दानत, नियत, त्याचे दातृत्व, त्याचा स्वभाव, त्याची भाषा, त्याची प्रतिज्ञा, त्याचे मित्रप्रेम, त्याची कुटिल नीती, त्याचे डावपेच, त्याचे धर्मज्ञान, त्याची सदाचारावरील निष्ठा, त्याची कौरव भक्ती, पांडवद्वेष हे सर्व व्यासांनी जसे महाभारतात रंगविले आहे त्याचा मागोवा घेतला तर कर्ण हा खरोखरीच थोर होता का? जर या गुणावगुणांच्या संमिश्र छटातूनही त्याचा थोरपणा हा अलौकिक भासत असेल तर आतापर्यंत तो थोरपणा अव्यक्तच राहिला याचं कारण काय? कालिदास, भारवी, माघ, हर्ष, शंकराचार्य, ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, रामदास आणि अलीकडचे महापुरुष म्हणजे लोकमान्य टिळक, न्यायमूर्ती रानडे, भांडारकर इत्यादींपैकी एकाही प्रज्ञावंताला हा आधुनिकांचा कर्ण का आकृष्ट करू शकला नाही? का आकृष्ट करू शकला नाही? कर्णाचा पक्ष घ्यावा असे यापैकी एकाही पुरुषोत्तमाला का वाटले नाही? यांपैकी एकही महात्मा कर्णप्रेमाने हर्षविह्वल का होऊ शकला नाही? महाभारतातील कर्ण हा जर मुळातच तसा कोणी कर्तृत्वसंपन्न महापराक्रमी असता तर मुळात व्यासांनीच त्याची प्रतिमा कृष्णापेक्षाही अधिक उत्कृष्ट रंगविली असती. परंतु महाभारतात कृष्णाची खरी कारकीर्द फार उशिरा म्हणजे महायुद्धापूर्वी सुरू झाली आहे. कौरव पांडवांच्या कुमारवयापासून त्यांच्यात समाविष्ट झालेला कर्ण प्रथमपासूनच महाभारतात असून नंतर आलेला श्रीकृष्ण मात्र जगाने शिरोधार्य मानावी अशी गीता सांगतो आणि तो नंतरच्या महाभारताचा केंद्रबिंदू होऊ शकतो. मग प्रथमपासूनच असलेला कर्ण महाभारताचा नायक का होऊ शकत नाही? कर्णाच्या मुखातून जे जे वक्तव्य बाहेर आले त्याला गीतेचे प्राशस्त्य आणि मांगल्य का लाभले नाही? हा केवळ पक्षपात आहे की गुणवत्तेचे यथार्थ मूल्यमापन आहे? संपूर्ण महाभारतातील कर्णाचे वक्तव्य एकत्र करून संग्रहित केले तर त्यातून कोणते उदात्त तत्त्वज्ञान व्यक्त होते? राष्ट्रघातकी उपक्रम. राष्ट्रघातकी उपक्रम. महाभारतानंतर गेल्या हजारो वर्षात अनवधानाने महाकवींचे वा विचारवंतांचे कर्णमहात्म्याकडे दुर्लक्ष झाले असेल हे आम्ही समजू शकतो. त्यात असंभाव्य काहीच नाही. परंतु केवळ कर्णप्रेमापोटी त्याच्यावर नसलेल्या सद्गुणांचा अध्यारोप करून त्याला महापुरुष किंवा मृत्युंजय ठरवायचा आणि या संदर्भात तत्कालीन भीष्म, धर्म, अर्जुन, भीम, श्रीकृष्ण इत्यादी गुणीजनांवर दुर्गुणांचा आरोप करून कर्णापेक्षा ते नीच ठरवायचे, हा उपक्रम निश्चितच राष्ट्रघातकी आहे असे आमचे स्पष्ट मत आहे. लेखन स्वातंत्र्य, मतस्वातंत्र्य यांचा आपल्या लोकशाहीत टेंबा मिरवला जात आहे. आम्हीही या स्वातंत्र्याचे स्वागतच करतो. अन्यायाविरुद्ध लढा पुकारताना याच लेखन स्वातंत्र्याचा उपयोग करून अनेकांनी आजवर आपली लेखणी आणि वाणी कृतार्थ केली आहे. किंबहुना लोकशाहीत लेखन स्वातंत्र्य हे अतीव आवश्यक आहे असेच कोणीही विचारवंत म्हणेल. पण याचा अर्थ असा नव्हे की आमची प्राचीन परंपरा, श्रद्धेय महापुरुष, आदरणीय ग्रंथ यांना धक्का देण्यासाठी या लेखन स्वातंत्र्याचा उपयोग करावा. अंधश्रद्धाळू समाजाला जागृत करणे हे बुद्धिवाद्यांचे एक प्रधान कर्तव्य आहे हे आम्हीही जाणतोच. परंतु त्यासाठी अतिरिक्त वास्तववादाच्या आणि अतिशयोक्त बुद्धिवादाच्या आहारी जाऊन एक वेगळा दृष्टिकोन या नावाखाली असलेली श्रद्धास्थाने भ्रष्ट आणि विकृत करण्याचा जो प्रयत्न चालला आहे तो निश्चितच अयोग्य आहे. सध्याच्या अश्रद्ध वातावरणात व विकृत दृष्टिकोनामुळे या घातक प्रयत्नांचे मोठ्या उत्साहाने जेव्हा कौतुक होऊ लागते तेव्हा या अपप्रवृत्तीच्या गंभीर परिणामांची स्पष्ट कल्पना आल्यामुळे धोका अधिकच जाणवतो. अशा वेळी विकृत लेखनाच्या माध्यमातून सामान्य जनांचा चाललेला बुद्धिभेद दूर करून त्यांना विकृतीपासून दोन हात दूर ठेवणे हे एक सामाजिक कर्तव्य आहे या भावनेने हा लेखन प्रपंच करणे भाग पडत आहे. कर्ण खरा कोण होता? दाजी पणशीकर. प्रकरण पहिले, कर्णाचे सत्यदर्शन येथे समाप्त.